जिथून मला उडी मारायची होती तिथे मायनस फॉर्टी डिग्री टेम्परेचर होतं. मायनस फॉर्टीमध्ये उडी मारायची होती. ते म्हणलं, हे तुझ्यासाठी फार हाय एक्स्ट्रीम टेम्परेचर आहे मायनसमधलं, तर आपण थोडं हाईट कमी करू. म्हणलं ओके, मला फक्त एवढं सांग कधी उडी मारायची, संपला विषय.
उडी मारायची कधी सांग.
I was that ready. मग परत हाईट कमी कमी करत आलो आणि ते म्हणले आता now you can jump. म्हणलं ओके. मग दरवाजा उघडायची वाट पाहत होते आणि उघडला त्यांनी दरवाजा. म्हणलं मी जाणार आणि परत मला मागे ओढलं. म्हणे खाली नको बघू. म्हटलं खाली बघितल्याने काय फरक, मला खालीच जायचं आहे. नाही म्हणे समोर क्षितिजावर बघायचं, कारण खाली डेप्थ परसेप्शन नाही आहेत, म्हणजे किती खोल हे कळत नाही. तर मी तरी म्हणलं मला एक मिनटं बघू दे. मी खाली बघितलं तर खाली खरंच ख कळत नव्हतं की किती खोल आहे, कारण पांढरा शुभ्र कॉन्टिनेंट होता आणि हॉरायझनवरती ब्लू कलर दिसत होता. सो you can see, म्हणजे तुम्ही फोटो बघू शकता, त्या फोटोमध्ये ब्लू कलर वरनं म्हणजे आकाश आणि जमीन, जमीन म्हणजे तिथे अ, जमीनच नाही आहे, समुद्रावर तरणारे बर्फाचे तुकडे होते.
बर्फच.
तर त्या अ, म्हणजे ते खाली कसं दिसतं बघितल्यावरती खरंच भीती वाटते त्या एका क्षणाला. ते म्हणले खाली नको बघू. म्हणलं नाही मी बघते, मला अंदाज घेऊ द्या, मग मी उडी मारते. तोपर्यंत परत अजून आम्ही थोडे अजून लो हाईटवर आलो. तर मी दोन हजार चारशे फुटावर ना आयुष्यातली पहिली पॅराशूट जम्प केली आणि मला सांगितलं होतं की उडी मारल्यावरती काउंट करायचं one thousand, two thousand, three thousand, four thousand, five thousand आणि वरती बघायचं पॅराशूट उघडलेलं असेल, कारण ते ऑटोमॅटिक उघडणार पॅराशूट, त्याला स्टॅटिक लाईन पॅराशूट जम्प म्हणतात. स्टॅटिक लाईन पॅराशूटमध्ये पॅराशूट मी उडी मारली आणि त्याची एक पॅराशूटची एक लाईन दोरी असते, ती आत हेलिकॉप्टरमध्ये अड अडकवलेली असते. So as soon as you jump दहा ते बारा फुटावरती तुमचं पॅराशूट ऑटोमॅटिकली उघडते, पण एक्झिट केल्यानंतर ते उघडलं. वरती बघितलं आणि वरती बघितल्यावर कळालं माझं पॅराशूटच फाटलेलं होतं. आयुष्यातली पहिली जम्प आणि पहिलंच पॅराशूट फाटलेलं होतं.
फाटलेलं.
तर आता म्हणलं आता काय करू, म्हटलं मामाने म्हटलेलं बरोबर होतं, हिचा हातपाय तुटला त्याच्याशी कोण लग्न करणार? <laughs> माझ्या इन्स्ट्रक्टरने सांगितलं होतं की जर पॅराशूटमध्ये काही प्रॉब्लेम असेल तर दुसरं पॅराशूट उघडायचं. ते पण उघडलं. ते उघडायला गेलं की तेव्हा ते कॉम्प्लिकेटेड होतं. ते सी पॅनिक मोमेंटमध्ये ह्या गोष्टी जेव्हा उघडायच्या असतात, जमिनीवर तुम्हाला इझी वाटतं, पण पॅनिक मोमेंटमध्ये उघडताना ते उघडत नाही, ते उघडतच नव्हतं. पण तेव्हा उघडत नव्हतं, मग मी तेव्हा म्हणलं माझा फॉलिंग स्पीड जो आहे ना तो नॉर्मल आहे, मी अशी की एकदम जोरात जमिनीकडे जात नाही आहे. मग परत वरती बघितलं तेव्हा कळालं पॅराशूटचं डिझाईनच तसं आहे. तर डिझाईन पण कसं माहिती नव्हतं.
<laughs>
तर मग म्हणलं ठीक आहे, मग नॉर्मल आहे सगळं काय. आपण आता मला सांगितलं होतं की दोन्ही हात वरती करायचं आहे आणि ब्रेक्स असतात पॅराशूटचे, ते ब्रेक्स लेफ्ट राईट करत खाली उतरायचं. ते करताना हात वरती केल्यावर लक्षात आलं की मी जेव्हा पॅराशूटच्या ब्रेकसाठी रीच झाले तेव्हा पॅराशूट जे दुसरं उघडत नव्हतं ते ऑटोमॅटिक उघडून गेलं, कारण त्याचा नॉब मी ओपन केलेला होता.
बरं. हं.
तर दुसरं पॅराशूट पण उघडलं आणि पहिलं ऑलरेडी उघडलेलं होतं. मग मी हा दुसऱ्याला परत थोडंसं लाईन्स ओढत पिशवीत घालायचा प्रयत्न केला, पायामध्ये अडकवलं आणि फायनली डिसाईड केलं की आता कसंही करून उतरायचं आहे बाबा बास.